नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील लोणी टाकळी या गावातील स्वामी विवेकानंद वाचनालय येथे नवी आशा नवी दिशा ग्रुपच्या वतीने लोणी येथील निखिल सुधाकरराव मुंदाने याची ओ एन जी सी या गव्हर्नमेंट कंपनीमध्ये निवड झाल्याबद्दल तसेच लोणी येथील पवन संतोषराव गाडखे याची बी एस एफमध्ये सब इन्स्पेक्टर म्हणून निवड झाल्याबद्दल त्याचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राजूभाऊ ठाकरे, प्रमुख अतिथी म्हणून गिरीश महाजन तसेच मार्गदर्शक म्हणून मंगेश डाखोरे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन गायबोले यांनी केले, तसेच प्रास्ताविक विलास कुरळकर यांनी केले. सत्कारमूर्ती निखिल मुंदाने याच्या आई आणि त्याच्या पत्नीसह सत्कार करण्यात आला. पवन घाडगे याचा नवीन आशा नवी दिशा या ग्रुपच्या सदस्यांनी मिळून शाल व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला. निखिल मुंदाने यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की जिद्द व चिकाटी यामुळे यश मिळाले, तर पवन घाडगे यांनी त्यांना अभ्यास करताना कोणत्या अडचणीला सामोरं जावे लागले हे आपल्या मनोगतातून सांगितले.
तिथे पण झालं होतं माझं, त्याचा पण रिटन क्रॅक केली, फिजिकल क्रॅक केला, त्याच्यानंतर मेडिकल पण क्रॅक केला, पण फायनल मेरिट बनला नाही. म्हणजे आधी कसं व्हायचं की माझा पेपरच नाही निघायचा, नंतर प्री निघायचा तर मेन्स नाही निघायचा, मेन्स निघायचा तर फायनल मेरिट नाही बनायचं. घरचे म्हणत होते की तू सोडून दे गव्हर्नमेंटचा अभ्यास कर, मग त्याकडून होणार नाही, म्हणजे त्या नशिबातच नाही आहे, तू प्रायव्हेट कर. मी त्यांना म्हणायचो की नाही, म्हणजे त्यांना तिथे माझा फेल्युअर दिसत होतं, मी मला तिथे तिच्यातून पॉझिटिव्हनेस दिसत होती की नाही, आधी माझा पेपरच नाही निघायचा, आता तरी पेपर तरी निघतोय, त्याच्यानंतर माझा मेन्स तरी जात आहे, मी फायनल मेरिट नाही बनणार पण त्याच्यानंतर बनेल मेरिट. तर मी त्या गोष्टीतून काहीतरी पॉझिटिव्ह पकडतो आणि मी कन्सिस्टन्सी ठेवली माझ्या अभ्यासात. मी मी अभ्यास करत गेलो, माझ्या चुकांपासून शिकत गेलो, मी ते इम्प्रुव्हमेंट करत गेलो आणि त्याचाच रिझल्ट आहे की आज माझ्याकडे दोन पोस्ट क्रॅक आहेत आणि बाकी पण आहेत प्रोसेसमध्ये, त्याचं होण्याचे चान्सेस आहेत. तर माझं फक्त तुम्हाला एवढं सांगणं की तुम्हाला काही पण करायचं.
गव्हर्नमेंटल एक्झामिनेशन एक्झाम हा खूप कमी निघत होता. दोन हजार एकोणीस मध्ये जागा निघाल्या आणि मी ओ एन जी सी मध्ये जॉईन झालो. आता तुम्हाला हा जो प्रवास आहे, हा प्रवास सांगत असताना मला जे कळलं, मला जे उमगलं ते एकच होतं की एक आयुष्यात एक ध्येय निश्चित करा. आयुष्यात ध्येय निश्चित करून सतत त्याला फॉलो करा. तुम्हाला येणाऱ्या तुम्हाला येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या येतच राहतील. समस्या कोणाच्या जीवनात नाही आहे असं कोणीच नाही, सगळ्यांच्या जीवनात समस्या आहे आणि त्या समस्याला सॉल्व्ह करून त्या समस्याला सॉल्व्ह करून तुमचा गोल अचीव करा, एवढंच मी सांगेन.
नवी आशा नवी दिशा ग्रुप लोणी कल्पनेतून संकल्पनेकडे वाढदिवसावर होणारा वायफळ खर्च बाजूला सारून हाच पैसा ते सभासद शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक यासाठी वापरतात. आजपर्यंत ग्रुपच्या माध्यमातून भरपूर शैक्षणिक कार्यक्रम पार पाडत आहेत. सव्वीस जानेवारीला अशोक विद्यालय येथे वर्ग पाच ते दहावी मधील गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा ठेवला आहे. अठरा विद्यार्थी स्मृती पुरस्काराने सन्मानित होणार असून या कार्यक्रमाला सभासदांनी उपस्थित दर्शावी असे आवाहन ग्रुपचे सदस्य अनिल तिखले यांनी व्यक्त केले. अनिल तिखले, विदर्भ न्यूज, लोणी टाकळी.